ज्या माणसावर माणूस विश्वास ठेवतो तोच माणूस दगा देऊन जातो.
आपल्याला आमदार काहीच अपेक्षा नाही.
चोरायची पद्धती.
चोरायची बदलत, कष्ट करून खाणाऱ्याचे नाही वाटत.
आमचं काम आहे अडचण सांगायचं आणि त्यांचं काम आहे अडचण सोडायचं.
हे रद्द, ते रद्द, ते रद्द. अहो, लोक शेतकरी काम करून सुद्धा त्याला पैसा भेटणार
नाही. दिली त्याच्यानंतर लाडकी बहीण बघा भावाला का भेट दिली नाही म्हणून सनी.
त्याच्या कामावर समाधानी आहेत का लोक?
आहे ना मुसलमान.
आपण आजच्या दिवसाची सुरुवात ही Jalna vidhansabha मतदारसंघातून सुरू करतोय. आज मी जालना शहरात आहे. माझ्या मागे हा संविधान पूल आहे. आपण बघू शकता, म्हणजे खरं तर खूप हास्यास्पद गोष्ट आहे असं म्हणलं तर काहीच हरकत नाही. संविधान पूल आहे, पण संविधान या नावाची देखील कुठे पायमल्ली होतीये अशाच पद्धतीचं चित्र या ठिकाणी दिसतंय. नदी आहे, नदीच्या आजूबाजूला हा जो कचरा, हे पसरलेलं हे गटाराचं साम्राज्य, हेच सर्व काही सांगून जातं खऱ्या अर्थाने. आज आपण जालन्यातल्या सर्वसामान्य जनतेशी संवाद साधणार आहोत. त्यांच्या अडचणी नेमक्या काय आहेत, त्यांच्या लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा काय आहेत, याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग आज आपण जालन्याच्या या दिवसाची सुरुवात करूया. तुमचे लोकप्रतिनिधी तिथले, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला? आता विधानसभेला येतील की तुम्हाला मत मागायला?
येते ना.
त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत?
आम्हाला ज्याच्या जे मनात आलं त्याला देऊ.
त्यांच्या कामावर समाधानी आहेत का लोक?
आहे ना मुसलमान. अहो, आता अनुदान आलं ना ते याचं दुष्काळी येतं, ते तर अजून दिलं नाही काही लोकायला दुष्काळी अनुदान.
तुम्हाला पण नाही मिळत?
आम्हाला नाही मिळालं, म्हाताऱ्याला नाही मिळालं.
काय परिस्थिती काहीच नाही बदलली, काहीच नाही.
चोरायची पद्धती.
चोरायची बदलत, कष्ट करून खाणाऱ्याचे नाही वाटत. त्याच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आपल्याला आमदार काहीच अपेक्षा नाही. आपण आपल्या मेहनत करतो आणि पोट भरतो.
सरकारकडून काय अपेक्षा, योजना आहेत एवढ्या हजारो लाखो कोटीच्या योजना आहेत.
त्याची काहीच अपेक्षा नाही. मी स्वतःच मेहनतवर काम करतो. मला आमदार लागे ना खासदार लागे, कशाचीच गरज नाही.
राहुल गांधी का स्पीच देख रहे थे, आपके जो एमएलए है यहाँ के कैलाश जी गोरंट्याल, वो भी कांग्रेस के, क्या कहेंगे, क्या काम है उनका, कैसा है?
कांग्रेस के. क्या अभी उसमें काम धंधा तो अभी कुछ नहीं है, यहाँ पे पूरा ठंडे काम चल रहे हैं.
हाँ, नहीं, उनका काम अच्छा है क्या यहाँ?
काम अच्छे है उनका, काम अच्छा है.
अगली बार का क्या हो सकता है?
आएंगे, काम धंधे के तो ठप पड़े हुए हैं.
हाँ, अभी विधानसभा 2-2.5 महीने पे क्या हो सकता है?
आप कांग्रेस आ जाएंगे.
जालना में क्या चलेगा, कांग्रेस चलेगी, बीजेपी, क्या चलेगा?
कांग्रेस, कांग्रेस.
हाँ?
कांग्रेस चलेगा, कांग्रेस.
Kailash Gorantyal.
हाँ.
कैसे क्या क्या काम है उनके?
अच्छे काम है उनके. पहले से पानी का समस्या थी यहाँ, सब पानी का बहुत समस्या दूर कर दिया.
दूर कर दिए.
हाँ.
अभी वो नदी वदी का वो पूरा गंदा ही लग रहा है. अभी वो संविधान चौक से चालू किया हम लोगों ने, उसके नीचे कितना गंदा है सब, कचरा वचरा वो पड़ा हुआ है.
हाँ, उतना गंदा है, उतना सब काम करेंगे वो.
काय इथलं वातावरण?
अजून काय सांगू शकतो एवढे लोक?
काय पण आता जे आमदार आहेत त्याच्या कामात समाधानी आहेत का तुम्ही? काय काम आहे, चालले व्हायलेत का?
अजून तर काय, अजून समाधानीच म्हणावं लागतं. काय करणार?
नसले तरी म्हणावं लागते.
हा, मग काय करायचं, जे आहे ते बरं आहे. ज्या माणसावर माणूस विश्वास ठेवतो तोच माणूस दगा देऊन जातो.
हा.
असं आहे.
तुम्ही मत द्यायला एकाला ते चाललाय.
आणि तो मग त्या माणसं त्याला तो चालला जातो तिकडे. म्हणजे आमचे काय काम होणारे, काही माणूस काम होईल या आशानंच मत देतो ना त्याला, पण ते नंतर तिकडे चालले जातो.
बरोबर आहे.
चांगले शिंदेचे ना आता आता आजच्या टायमाला चांगला, पण ते पुढे बी चांगलं आले तर पुढे पण चांगलंच पाहिजे असा आपला एक अंदाज.
आता आहेत म्हणून चांगले आहेत. बर बर. जालन्यात काय कौल आहे?
नाही, ही जी फाटाफूट झाली जनतेला आवडलेली नाही. एक झलक दाखवली लोकसभेला आणि परत विधानसभेला पण जनता ते दुसरी पुनरावृत्ती तेच करणार.
बर. जालन्याचे विकास कामं झालीत का?
शहराचं बरं वाटतं पण ग्रामीणला काहीच विकास नाही झालेला. ग्रामीणला पाण्याचा प्रश्न तसाच आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, रस्ते नाहीये, नाल्या नाहीये, काहीच नाहीये. म्हणजे स्वच्छता बिलकुलच नाही आहे ग्रामीण भागामध्ये. शहराचा विकास बऱ्यापैकी झाला, कारण की कोणी पण येतच तपासणी करायला तर सगळे शहरातच येतात. ग्रामीणला कोणी लक्ष देत नाही, त्यामुळे ग्रामीणला कोणी काम करत नाही. म्हणजे तपासणी करायला कोणी येत नाही, त्यामुळे काम करणारे पण ग्रामीणला कोणतंच काम करत नाही.
सध्याचे आमदार अकार्यक्षम आहेत का? का चाललंय काम? का काम चाललंय का?
नाही नाही नाही, आम्ही तसं नाही सांगू शकत. आमचं काम आहे अडचणी सांगायचं आणि त्यांचं काम आहे अडचणी सोडायचं.
बरोबर.
आम्ही अडचणी सांगायला लागलो.
जालना परिस्थितीत काय विकास कामात काही झाले नाही की पुन्हा शासकीय योजना जी आहे चाली त्या योजनेचा काही कोणता लाभ भेटला नाही.
हो.
त्याच्यात परंतु कसं आहे, लाडकी बहीण आली, तिचा काही मेळ नाही.
हो.
काय फारम बरोबर लोक परेशान आहे आणि त्याच्यामुळे कोणते काम होऊ शकत नाही. लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याचं म्हणणं आलं की बाबा लाडकी बहीण, लाडकी बहीण, पण लाडक्या भावाचं काय करायचं? आज भाऊ योजना आणली, काय खरे सगळ्या फेकीची गोष्ट झाली साहेब.
ते लाडकी भाऊ योजना पण आणली.
हा, कोणताच म्हणजे असं एक कोणताही ठाम निर्णय नाही झालेला नाही आणि काही करू शकत नाही, कोणतेच कामं करू शकत नाही. फक्त हे कसं आहे, शेतकऱ्याला मजुराला हे मजूर जे शेतीत काम करते का, हे कोणते कोण समजा आता मालक काही समजा तुम्ही त्याच्याकडून पैसे घेतात 400-500 रुपये किंवा चला आम्हाला लाडक्या बहिणी अर्ध भरायचा, कुठलाच प्रश्न नाही. जर समजा राशन कार्ड नाही जर समजा भेटलं द्यायला, ते काय म्हणते राशन कार्ड रद्द करा. मुख्यमंत्री म्हणणार ते जण फडणवीस म्हणणार राशन कार्ड रद्द करा, हे रद्द करा, ते रद्द करा, मग तुम्ही डायरेक्ट आधार कार्डवर पैसे टाकून द्या ना.
हो, बरोबर.
काय म्हणता? असं त्यांना प्रश्न निर्माण करायला पाहिजे. हे रद्द, ते रद्द, ते रद्द. अहो लोक शेतकरी काम करून सुद्धा त्याला पैसा भेटणार.
मला एवढंच म्हणायचं आहे, पण लाडकी बहीण योजना काढली बरोबर, याला विरोध का करू राहिले? कोणाची जलती याच्यात नेमकी? याच्यात काय कारण आहे? शासनानं काढलं ना,
शासन म्हणतंय की निधी नाहीये, म्हणजे शासनाकडूनच असेल, शासनाचे काही प्रतिनिधी
निधी मंजूर केला, तुम्ही ऐकत असाल तुमचे चॅनलवाले, तुम्ही सांगसान
2-3 मंत्रालयाचा मिळून निधी आणलाय.
हा आणला निधी मंजूर झाला, नाही दिली त्याच्यानंतर लाडकी बहीण बघा भावाला का भेट दिली नाही म्हणून सरी लोक म्हणतात विधानसभेमुळे असं चाललं तसं चाललं, याच्यात काही नाही. हे जे मराठा आंदोलन चालू आहे याच्यात काही फरक पडत नाहीये. आंदोलन किती होऊ द्या काही होऊ द्या, जी अशी परिस्थिती तशीच राहणार, हेच माझं म्हणणं आहे.
जालना विकासाच्या प्रतीक्षेत आहे अजून, हे असंच राहणार.
जालन्यात का जालन्यात बदल होऊस तर काहीच होत नाही. जालन्यात बदल व्हायला पाहिजे, जालन्यात बदल झाल्याशिवाय उपयोग होत नाही.
आप बोलो, जालना में क्या क्या विकास काम आपको अपेक्षित है?
क्या काम तो बहुत अच्छे हो रहे जालने के और अच्छे भी हो गए और अभी आगे होने वाले इसमें होंगे भी अच्छे और भी क्या.
आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय चित्र असेल इथं?
इथं काय, या चित्र तर बदलणारच आहे, चित्र तर बदलणारच आहे.
वैसे हमारे जो आमदार साहब है यहाँ पे बहुत अच्छे तरीके से काम कर रहे हैं वो जालना शहर में और उसको डेवलप करते रह रहे और आगे भी जो है तो उम्मीद है उनसे कि वो आगे चल के जो है तो उनका ही सीट पक्का आने वाला है.
मुख्यमंत्री म्हणून कोणाचा चेहरा आवडेल बघायला 24ला?
तो उद्धव ठाकरे साहब कैसा है, सब जाति जमाती के लोगों को साथ में लेके चलने की बात करते हैं, इसलिए लोगों के ज़्यादा दिल पे छाए हुए हैं सभी समाज के लोगों के. और आगे भी चल जो है तो हमारी अपेक्षा है कि भाई वही आना चाहिए और उनके जैसा मुख्यमंत्री अभी फिलहाल में उनके लिए कोई है ही नहीं.
काय राजकारण लोक जाणं येणं चालूच असते त्यांचं. आपलं नाही, काहीच आवडून झालं.
तुम्हाला आवडायले का इथं?
ज्या पक्षात माणूस आहे त्याच पक्षात राहावं खास. तर ते आपल्या स्वार्थासाठी इकडं तिकडं जाणं येणं चालू आहे त्यांचं.
बरोबर.
हं?
इथं काय विकास कामं झाली पाहिजे अजून जालन्यात?
चालू कामं तर चालूच आहे सर, कामं तर विकास चालू बी आहे आणि व्हायला बी. इथून आमचे Kailash Gorantyal साहेब आहेत, त्यांची कामं चांगलीच आहे.
महानगर पालिका बनने के बाद में जो है तो जालना डेवलप होते हुए नजर आ रहा है हमारे और आगे चल के बस ऐसा ही और नए नए तरीके से जो है तो डेवलपिंग होते रहना.
Jalna vidhansabha मतदारसंघाचा आढावा आपण घेतला, इथल्या जनतेची मतं जाणून घेतली. आता आपण पुढे निघालोय भोकरदन विधानसभा मतदारसंघाकडे. खर तर जालन्यात जेव्हा फिरत होतो तेव्हा विकास कामं काही प्रमाणात झाली, काही प्रमाणात नाही झाली, अशीच परिस्थिती होती. लोकांशी चर्चा केली तेव्हा असं कळलं की रस्त्यांची कामं झालीत, पण पाण्यापासून आजही जालनाकर वंचित आहेत. विविध विकास कामं प्रलंबित आहेत, पण आता येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जालन्यातील जनता ही कोणाच्या पारड्यात येणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.